तर बघा, या शेंगा मी अशा चांगल्या धुवून ठेवल्यात. या गावच्या गावठी जे म्हणतात ना, गावठी वालाच्या शेंगा आहेत. याला मी कांदा टमाटा लवकर कधी घालत नाही, पण आज मला भाजी जास्त बनवायची आहे. एक मोठा चमचा भरून मोहरी घातली, तेवढाच जिरं घातले. पहिलेच बोलली लसूण सोललेला नाही आहे, लसूण पेस्ट टाकेल, कांदा, फोन चालू होता त्यातच तुम्हाला दाखवलं की आलं लसूण पेस्ट घातली. ते पूनमचं जे लिक्विड आपण टाकतो ना तर त्याने लिकेज होत नाही ते सांगत होते मी. थोडीशी हळद घालते, एक छोटा चमचा भरच धना पावडर आणि आपलं हे तिखट, हे थोडीशी तिखट असावी ही भाजी, कारण यश खाणारच नाही तशी पण ती. 1.5 चमचा घातलं आहे आणि हे पण 1.5 चमचाभर काश्मीरी पावडर. मी कांदा टमाटा घालून नाही बनवत, अशीच बनवते नेहमी, पण आज टाकलेत. आता तुम्हाला माहिती आहे माणसं जास्त असल्यावर थोडंसं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. चवीनुसार आता मी 2 चमचे मीठ घातले, इथं छोटे 2 चमचे मीठ घातले आणि न पाणी घालताच शिजवणार आहेत. आता हे कांदा टमाट्याचं पाणी आणि जे शेंगाचं पाणी उतरतं इथे. इकडची भाजी झालं की गॅस बंद केला आहे मी. तिकडे चहा पण उकळला त्या ताईंना द्यायला. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, बारीक गॅसवरच ठेवायचं आहे, नाही तर करपून जाईल. मग भाजी अशी काळपट दिसेल. बारीक गॅसवर चांगलं झाकण ठेवून ठेवून परतायचे, हलवून वगैरे चांगली शिजून पण जाते आणि या बिना पाण्याच्या आणि चव पण चांगली उतरते. दुसऱ्या कढईमध्ये मला साबुदाणा बनवावं लागेल म्हणून याच कढईमध्ये चाललंय माझं सगळं. पुन्हा त्या भाभीला काम वाढतं, मग ही भांडी ती भांडी. तर बघा भाजी झालीच अशी, गॅस बंद केला आहे आता काढून घ्यायची. हे बघा छान एकदम अशी सुकी झाली भाजी. कांदा टमाट्याने असं पाणी उतरलेलं, जरा पण पाणी नाही घातलं, मस्त झालीत. हे काढून घेते. आणि आता इकडे खूप गोंधळ आहे. आता इकडे बघा पीठ भिजून ठेवलं एवढं, चपात्या करायच्या आहेत पण पहिलं त्या भाभीला आवरून देते इथलं किचनचं. कुकरमधली भाजी अशी काढून घेतली, साबुदाणा बनवून ठेवला आहे आणि नैवेद्यासाठी काढून ठेवला इथे पहिला. ही भाजी वगैरे अशी, भात इथे आणि हे बघा ही शेंगाची भाजी, असं सगळं आहे. साबुदाणा आता बनवून गॅस बंद करून ठेवला, झाकून ठेवणार कारण आता मला अजून हे बघा एवढ्या चपात्या करायच्या आहेत. हे चपात्या पीठ का आता न्यायला इथं यांना 2 टायमाला, बाकीच्यांना डबे द्यायला, सगळं एवढं करून. आणि आता वाचन करायचं तर मग म्हटले वाचन करायच्या अगोदर पहिली भांडी बिंडी लावून द्यायची, चपात्यांचं वगैरे आवरून घ्यायचं, मग वाचनाला बसले तर लक्ष इकडे लागत नाही. तर यश जेवून गेलाय आणि नैवेद्य वगैरे मी पहिल्या बाजूला काढून ठेवलं. जेव्हा आता साबुदाणे बनवले ते पण साईडला काढलेत.
चपात्या झाल्यानंतर नैवेद्य दाखवणार, वाचन वगैरे करणार, थोडेसे भांडे पडतील पुन्हा ते घासून घेणार. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी मी तुम्हाला जेव्हा पण तुम्हाला एक दाखवायचं होतं, सोनाने मला साडी पाठवली. ज्या दिवशी सोनाने पहिल्या दिवशी बिझनेस चालू केला त्याच दिवशी मी पहिली व्हाईट साडी बुक करून ठेवली तिच्याकडे. मी बोलली ही माझ्यासाठी ठेव, पहिली साडी मी घेणार आणि <laughs> आता रक्षाबंधन तेव्हा मी घेऊन येईल. तर तिला ती काढून ठेवायला लावली मी साईडला. पहिली पहिली सुरुवात माझ्यापासून म्हटले करणार. तर आणि ही त्या ताईंसाठी मागवली, तुम्हाला दाखवते कोणती मागवली मी. आता हा जो कलर चालू आहे, जो गोल्डनमधलं बघा छोटीशी किनारवाली, कारण त्या ताई आपल्यासारख्या काठपदर साडी घालीत नाही. मागच्या वेळेस दिलेली मी पूनमला आणि त्यांना एकसारख्या साड्या आणलेल्या, तर त्यांनी मला पुन्हा चेंज करायला लावली. बोलल्या मी काठपदराच्या नाही घालत वहिनी, तर मग साध्या सिम्पल आणा. माझी साध्यामध्ये मी त्यांना मागवली. आणि सोनाने नाव काय टाकलं तुम्हाला सांगते बघा, दिसतंय का बघा, आयडी आणि दादू. आयडी बोलते मला ती, आई आयडी. जरच्या आईला पण आयडे आई, मला पण आयडा आई, काही पण बोलणार. तरी बघ नाव टाकून दिलं आयडीची साडी म्हणून. <laughs> खूप बेकार पोरगी आहे. तर ही साडी म्हटलं आता इकडं कशाला पैसे घालायचे, आता पूनमला पण तिथेच घेणार आहे, वर्षाला पण मी तिथेच घेणार आहे. सोनाची तर पहिली ठरलेली होती इकडची इकडं, आता जर नसतं तर मग त्यांना इथून घे, मग आहे आपलं स्वतःचं घरचं, तर कशाला पैसे घालायचे म्हणून सोनाकडून घेणार. तिथं पूनमला पण सांगितलं तिथे जाऊनच घेऊया. आता ही वरच्या ताई राखी बांधतील तेव्हा यांना ही साडी द्यायची वगैरे. चला जाऊ द्या, ही बडबड चालूच राहणार. चपात्या करून घेते पटकन. कशी वाटली तुम्हाला? कारण हा कलर खूप चालला आहे आता ट्रेंडमध्ये ना, माझ्यासारख्यांना नाही शोभा देत, कारण मला ते काठपदरी सवय लागलेली आहे. दीदीला वगैरे असं तर दीदीला पण घेणार मी तशीच. ही आली तर दीदीला आवडली तर बोलले मग आता गेले की घेऊन येते मग. चला आवडतेच. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादा, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता संध्याकाळचे बघा 7 वाजायला आले, 7 वाजायला 5 मिनिट बाकी आहे आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर सगळं झालं, दिवाबत्ती वगैरे पण करून घेतली मी आणि आता निघाले बाहेर. यश आहे घरामध्ये, आता निघालेत <laughs> कोल्हापूरला जायला. तर सकाळपासून खूप गडबड झाली, वाचन वगैरे ते सगळं करोपर्यंत खूप वेळ झाला. पाणी वगैरे भरून दीदीचा डबा, यशसाठी जेवण वगैरे सगळं रेडी करून ठेवलं. आणि आता बाकी नंतर काही शूट नाही घेतलं तुम्हाला सांगते. साहेब निघाले पण बघा बाहेर बॅगी घेऊन, कारण ट्रॅफिक खूप आहे, खूप ट्रॅफिक असतं म्हणून लवकर निघावं लागतं. तशी 8, 8:15ची गाडी तिथून दादरवरून महालक्ष्मी, पुन्हा मारून ते सगळे कल्याणला भेटणार आहेत. आणि तिकीट कन्फर्म नव्हते झाले, ते टेन्शन होतं, कारण 2 छोटे मुलं कन्फर्म नव्हतं, तर <laughs> ते आज झाले कन्फर्म. स्वामींनाच काळजी शेवटी. तर बघा आता हे जे आहेत आपलं उत्तरपूजा वगैरे सकाळी दीदीला सांगितले तू सकाळी आल्यावर कर, कारण यश लवकर जातो, बिना आंघोळीचा असतोय तो, तर तो सकाळी लवकर जाईल. मग दीदी आली नाईट करून की तिला सांगितलं तू आंघोळ वगैरे करून उत्तरपूजा करून घे म्हणून. तर चला निघते आता, बघू आता प्रवासात कसं काय होतंय, तुमच्याशी थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न करेल. चला आता रक्षाबंधनला सोनाकडे भाऊकडे. <laughs> तर चला आता किती दिवसातून पुन्हा एकत्र येतोय.
आता पुन्हा वगैरे कधी कुठं भेटत आहे, किती वाजता येत आहे, कारण त्यांना तिथून जवळ पडतं आहे. आम्हाला इथून ट्रॅफिकमुळे जरा प्रॉब्लेम येतो आहे. गाडी वगैरे नाही नेणार, काय टॅक्सीनेच जाणार आहे. चला मग निघते. स्टेशनला आलो आहेत. गर्दी बघा किती, खूप गर्दी आहे. तरी अजूनही गाडी यायला वेळ आहे. लवकर आलो आपण, 10 मिनटं ना लवकर आलो, कारण ट्रॅफिकच्या आणि लवकर निघालेलो. तुम्हाला गर्दी दाखवते स्टेशनवर. आता बसलो ट्रेनमध्ये, पण अजून पुन्हा म्हणते भेटायची आम्हाला कल्याणला. तर 10 मिनिट गाडी उशीर झाली, उशीर झाली, लेट झाली, बरं झालं. ते पण पोचले नव्हते अजून. आता भेटतील 15-20 मिनिटामध्ये आम्हाला. ही गँग आली बघा, हे आलेत. आणि हे बघा, हे नवीन कान दाखव इकडं अरुण, अरुण कान दाखव इकडं. कान टोचलाय बघितलं, कान टोचलाय बाई, काय करायचं. दीदीने पण टोचले. हे बसलेत पिल्ल, हे आमचं एकटंच बसले साहेब. आणि अशी करत हे करतोय.
बापरे, खूप इच्छा होती त्यावेळेला यायचं, करत मिस झालं.
मिस झालं. हे छोटू ग, कसलं भारी आहे.
ए चिक्या, आत्या आले त्या घरी आता.
हा, हा, आत्या आले. मला म्हणते तुला दोन भाचे आले.
एक्झाम आहे.
हा, पिल्ल आणले का? मला म्हणते तुला दोन भाचे आले.
आज माझा एक्झाम होता आणि तो पण गेला. सायकल.
अगं 3 वाजेपर्यंत जागा आहे आणि पहाटेच्या ना ही यायच्या टायमिंगला झोपा लागले त्या, काहीच पता नाहीये.
मला वाटलं नव्हतं. झोप लागली.
आणि नंतर दचकून उठले, पहिला फोन लावला.
हे नंतर
खूप आम्ही पण काय केलं, येताना पण म्हणजे ट्रेन मध्ये आता आम्ही तर पहिल्यांदाच आलो एवढं लांब नाही एकदा पण नाही नाही नाही.
आवरायला लागलं ना, शाळेत जायचंय. अरे वा, मला किचन मध्ये जाऊ दे तू. हा, मला म्हणतो किचन मध्ये यायचं तू.
अय्यो, अरे तू पण चालली शाळेत?
शाळेत.
तो बोलतो एक्झाम आहे, म्हणलं एक्झामचं काय आहे?
हे बघा कसलं. या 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 इकडे, या या इकडे.
बसा पहिला.
अहो कसलं गुणाचं साहेब हे.
हे लय गुणाच आहे ते, पिक्चर सोडत नाही.
कसलं कसलं भारी बघ ना.
चिक्या चिक्या, कोण आले ते? कोण आहेत सगळी?
कोण आलं मला त्याशी दोन आणले, मला तुला दोन भाज्या आलेत.
ये बस बस इथे बस, थंडी वाजते.
बघितलं का आता? थोडं एक वर्षाने एकत्र आपण सगळे एवढे.
गेल्या वर्षी. हा, एक वर्ष.
हा हा, लय भारी आहे बघ ना.
तिकडं बघ, तिकडं बघ ना, तिकडं.
अय्या, ए इथं ये, इथं ये, इथं ये, इथं ये, इथं ये, या या या. कसलं गुणाचं आहे ग. आणि बघ ना किती माणसाची त्याला लढाई, असं बघ ना कसं चिकटवून बसतंय. असं काय आहे का त्याचं काही? कसलं भारी वाटतंय.
त्याला आंघोळ वगैरे घालती ना.
या चला आंघोळ घालायचं. भारी आहे ना? नाही नाही, भारी आहे. कसलं शांत आहे, करतो का काही वळवळ जरा तरी?
वळवळ करू दे सोडून डायरेक्ट.
छान आहे, छान आहे. दादा जर असता ना तर यशनी सोडलंच नसतं.
ए खाली काय केलं त्यांनी?
अरे यार,
अरुण लय मार खाणार, बघत राहा. गाडीत तरी थोडंच मारलंय मी.
चला चला इकडे चला.
सोना, हा तुझा भाऊ लय खोडशा, जर नीट सांगू ठेव.
अच्छा बघ,
काय झालं ग बाई?
पूर्ण रस्त्याने माझ्या खोडे काढत आले.
इकडे बघ.
अरुण ग.
प्रेमानं काढते ना.
हा, प्रेमाने काढतोय.
स्टेबलायझर छोटं मस्त आहे हा?
एक वायफायचं
नाही, हे सिनेमा.
माझी पप्पी घेतली.
कसलं भारी बघ ना. पण किती समजतंय त्याला, किती समजतंय.
बापले, अरे बापले.
नाही हो, जागा कुठे आपल्याकडं?
बघ तुझ्या बाबांचे.
आवड आहे पण ते जागा कुठे
हे किती फुटाचा आहे राहतो पट्टा?
हा सायन्स.
ग? दोन तुकडे ग.
किती पेन आणलं ते?
तर नवीन ताई सर सांगते, हे आईचं चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या.
तीन मध्ये एवढं होतं.
आणि ह्या चॅनलचं नाव आहे काय?
10 फूट
सत
नाही, माझ्या चॅनलमध्ये सांगायला पाहिजे, मी कुठे तिच्या चॅनलमध्ये सांगायला.
<laughs>
तर आईचं पण चॅनल आहे Satyabhama Ghuge ह्या नावानं चॅनल आहे, सर्च करा आणि भरभरून प्रेम द्या, भरभरून आशीर्वाद द्या.
व्हाईट सिमेंटचा राहतो ना, व्हाईट सिमेंटचा शिंगा टाका आणि ते शिंगा पाठीमागच्या असं
कुठेतरी गुंतून राहण्यासाठी काहीतरी एक केलेला प्रयत्न चांगला सक्सेस झालाय.
हम्म.
म्हणजे थोडंसं दुर्लक्ष होतं ना स्वतःची हेल्थ वगैरे खराब असेल तर.
व्हाईट सिमेंट थोडं ओलं झालं ना, ते टाकायचं या शिंगा शिंगामध्ये आणि तिथे आत.
आले आता आले. आणि आता मला मस्त आयतं खायला भेटतं बरं. दोन दोन पोरी आता काम करताय आणि मला डायरेक्ट ओढून काढलं जातं किचनमधून, लगेच तू बाहेर व्हायचं. म्हणजे मी हात धुवायला पण यायचं नाही किचनमध्ये, तू लगेच किचनमधून बाहेर व्हायचं.
हा हा, धुयाला तिथं दिलं जाईल तुला.
म्हणजे हात धुवायला पण मला जागेवर भेटणार आहे. वा.
पूनम, तुला गोड आवडतं?
हा ए बाई, साखरेचं पोतं होत ना.
तू माझ्याकडे आहे, आपल्या दोघीला शिरा करूया.
ओ अगं उपमा खा ना, संध्याकाळी बनवू शिरा आपण.
खूप आवडतं. हो, नंतर बनवूया, असू दे.
आता एकच बनव.
टिबल नको.
म्हणजे काय आम्हाला जळवत आहे का तुम्ही गोड खाऊन?
होय आहे, हिला खायचं नाही.
हे बघा, पोरीने मस्त बनवलाय गरम गरम उपमा.
आला घरी क्या भाऊ शेठ दो दो दरवाजे लगा के रखा है, जब आओ तब दरवाजे खुले ही.
ओरडत होता मला.
हाँ, काय के लिए लगा, खर्चा क्यों करने का?
गोड शिरा बनवला पूनमला आणि तिला आणि मला देत नाही, मला तिखट दिलाय बघा.
तो बरोबर बोल.
हाँ.
ओरडतो मला खूप.
मोकळा असलं ना छान वाटतं.
शिरा बघा, मला बोलते तुला नाकावर टिचून मी शिरा बनवला, तुला एकच घास देणार फक्त. बघू आता.
नाही, ते खायचं बाई इथं भावाच्या घरी.
<laughs> भावाच्या घरी खायचं.
तुझी तुम्हाला आवडलं ना?
हे बघा, सोन्याचा ब्लाऊज असा शिवून आणलाय. आता माझ्या ह्याच्यात नाही घेतले ना.
घे.
बोललेली छोटी बाई शिवेल, पण शिवली पुन्हा मोठीच मग.
तो कोपऱ्यापर्यंत आहे ना?
कोपऱ्यापर्यंत आहे, हा. येईल की नाही काय माहिती.
एक हात घाल.
नऊचीच आहे.
एक हात घाल.
नुसतं एक हात घाल जरा असं समजेल.
हा, कोपरा कशा जरा वर येते सोड.
नाही, एकदम परफेक्ट आलाय.
येणार. परफेक्ट येणार.
वाव.
तिला माप कळतंय.
ये माप नाही घेतले भाऊ, हिचं 6ची बाई आहे, त्याचं माप आहे 9 इंचाची बाई शिवली बघा.
अरे, ती लय हुशार आहे. तरी माप किती परफेक्ट आलाय.
आमका इकडं हो तू.
ते एक काम कर.
हा, या पोरीला बघा आता कोणत्या पद्धती साडी घ्यायची, हिला हाईटलाच पुरत नाही, हिला हाईट पुरत नाही. आता आम्ही एवढं दुकान काढलंय का तिला बोलले की मी तिकडे घेतले नाही. मी काय बोलले ते आता सोनाने चालू केलंय, मी सोनाकडे साड्या घेणार आहे सगळ्या.
काही याच्यात आहे का उंच बघ?
कपड्यात माप येते.
हे बघा, ह्यात उंच आहे ना ही.
हां, छान आहे हा कलर पण छान आहे. मी सगळ्या याच्यातून एक वर्षासाठी काढलाय आणि पूनमला पण काढ म्हटलं तुला कोणता पाहिजे तसं घे. वर्षासाठी मला आवडलेला हा कलर.
ताई, ह्याच्यातले सेम.